नमस्कार मंडळी, मी ज्योती, Jyoti recipes marathi तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण गौरी गणपती विशेष असा एक फराळाचा पदार्थ किंवा फराळाचं ताट बनवलेलं आहे म्हणू शकताय आणि लाह्यांचा चिवडासुद्धा म्हणू शकता. चटपटीत झालेला आहे. चटपटीत होण्यासाठी आमचूर पावडरचा वापर केलेला आहे. मस्त लागतो, भन्नाट लागतो, चमचमीत झमझमीत असा आता लाह्यांचा चिवडा झालेला आहे म्हणू शकताय. बघू शकताय, काही टिप्स आहेत त्याच्यामध्ये, नक्की फॉलो करा म्हणजे तुमचा पण चिवडा लाह्यांचा भन्नाट होईल. चला तर वेळ न वाया घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. झटपट होणारी रेसिपी आहे. आता इथं मी लाह्या घेतलेल्या आहेत, बघू शकताय. लाह्या मी निवडून घेतलेल्या आहेत इथं. तर कुरकुरीत आहेत लाह्या अगोदरच. जर कुरकुरीत नसतील तुमच्या तर असंच एक मोठं भांडं तव्यावर ठेवायचं, गॅसवर तवा ठेवायचा आणि तव्यावर असं भांडं ठेवायचं आणि हलकं गरम करून घ्यायचं लाह्या, म्हणजे कुरकुरीतपणा तसाच टिकून राहतो. आणि नसेल तुम्हाला असं करायचं तर उन्हामध्ये वगैरे ठेवू शकताय लाह्या, त्याच्याने पण कुरकुरीतपणा येतो.
इथं काही
ही मी पूर्व तयारी करून घेतलेली आहे. लसूण मोठं मोठं वाटून घेतलेलं आहे, कढीपत्ता, कोथिंबीर स्वच्छ धुवून निवडून ठेवलेलं आहे, शेंगदाणे डाळवासुद्धा निवडून घेतलेला आहे. आता इथं सर्वात अगोदर कढई ठेवलेली आहे गरम करायला. कढई गरम झालेली आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. शेंगदाणे ओतून घ्यायचं त्याच्यामध्ये आणि तेलाच्या पळीने एक पळी तेल ओतून घ्यायचं आहे. शक्यतो ते शेंगदाणे असे तळले पाहिजे तेलामध्ये, असं तेल आपल्याला अंदाजानं ओतून घ्यायचं आहे. आणि आता फ्राय करून घ्यायचे आहेत शेंगदाणे किंवा साल तडकेपर्यंत आपल्याला याला परतत राहायचं आहे. दोन ते तीन मिनटं लागतात या शेंगदाण्यांना. मीडियम गॅस करून आपण भाजून किंवा तळून घेणार आहोत. बघू शकताय मस्त असे हलके साल तडकत आहे आणि थोडासा कलरसुद्धा चेंज झालेला आहे आता शेंगदाण्यांचा. तर शेंगदाणे आता बाजूला काढून घेऊया. आता याच कढईमध्ये आपण आता डाळवा किंवा भाजकी डाळ म्हणू शकताय, फुटाणेसुद्धा म्हणतात याला. तर हे सुद्धा एक ते दीड मिनटं रोस्ट करून घेणार आहोत किंवा भाजून घेणार आहोत. याच्याने कुरकुरीतपणा टिकून राहतो याचा, म्हणून याला भाजून घ्यायचं आहे. हे अगोदरच कुरकुरीत खुसखुशीत असतात. तर आता हे सुद्धा भाजून झालेले आहेत एक ते दीड मिनटं. आता याला सुद्धा काढून घेऊया. आता याच कढईमध्ये सुकं खोबरं असे काप करून घेतलेले आहेत मी, ते सुद्धा ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तेलाची धार वरनं सोडून भाजून किंवा तळून घेऊ घ्यायचं आहे म्हणू शकताय. तर गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे आणि असं सतत परतत राहायचं म्हणजे एकसारखा कलर कलर येतो या खोबऱ्याला. तर बघू शकताय खोबरं मस्त असं ब्राऊन कलरमध्ये आता भाजून झालेलं आहे. खोबरं पण काढून घेऊया. आता याच कढईमध्ये एक ते दीड पळी तेल परत घालून घ्यायचं आहे आणि आता आपण कढीपत्ता जे घेतलेला आहे स्वच्छ निवडून तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. कमी गॅसच्या फ्लेमवर याला हलकं कुरकुरीतपणा येईपर्यंत याला तळून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकताय मस्त असं तळून झाल्याच्या नंतर कढीपत्ता कोथिंबीरसुद्धा तळून घ्यायची आहे आपल्याला. हे अगोदरच तळून घेत आहे मी. तुम्ही फोडणीमध्ये वगैरे टाकू शकताय. जेव्हा आपण तडक्याची फोडणी करतो म चिवड्याची तेव्हासुद्धा घातलं तरी चालेल. तर अगोदर घालत आहे मी. तर बघू शकताय मस्त असं फ्राय झालेलं आहे. फोडणीमध्ये घातलं की सगळं पा पानांना लागतं, या मीठ आणि मिरचू सगळं टाकलेलं या पानांना लागतं, म्हणून मी अगोदरच भाजून घेत आहे याला. तर आता हे भाजून झालेलं आहे, काढून घेऊया. आता त्याच तेलामध्ये आणि एक पळी तेल वाढवून आपण आता फोडणी देणार आहोत. सर्वात अगोदर पाव चमचा जिरं टाकून घेत आहे. जिरं ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाकू शकताय, नाहीतर काही हरकत नाही, स्किप करू शकताय. तर आता इथे मी मोठं मोठं लसूण कुटून घेतलं होतं खलबत्त्यामध्ये, ते टाकलेलं आहे आणि सतत आता आपल्या आपल्याला हे लसूण हलवत राहायचं आहे. हलवण्यानं स एकसारखा कलर येतो, ब्राऊन कलर येईपर्यंत त्याला सतत हलवत राहायचं आहे या लसणाला. हे बघा एकसारखा आता कलर आलेला आहे. गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवायची आहे. मसाले जळतील नाही तर आपण वरती मसाले टाकून खाली गॅस जर जास्त असला तर मसाले जळू शकतात. तर आता याच्यामध्ये गॅसची फ्लेम कमी करून आता मसाले टाकून घेणार आहोत. सर्वात अगोदर आपण गरम मसाला टाकत आहे. इथं गरम मसाला मसाला डब्यातल्या चमच्याने एक चमचा टाकलेला आहे. धने पावडर टाकलेला आहे दीड चमचा. तर आता इथं हळद टाकलेली आहे अर्धा चमच्याच्या जवळपास. तर आता याच्यामध्ये लाल तिखट टाकत आहे मी, चवीप्रमाणे कमी जास्ती करू शकताय लाल तिखट. तर आता मस्त असं एक अर्धा मिनटं तरी हे मसाले असे फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. तर बघू शकताय मस्त असं डार्क कलर येऊ द्यायचा नाही या मसाल्यांना. लगेच आपल्याला हे मसाले गॅस बंद करून घ्यायचा आहे आता या स्टेजला. आणि आता लगेच हे मिश्रण त्या लाह्यांच्या टोपामध्ये किंवा टोपल्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण फोडणीचं गरम गरमच याच्यामध्ये ओतून द्यायचं आहे. बघू शकताय कलत्याने किंवा चमच्याने सगळं मिश्रण काढून घ्यायचं आहे कढईचं आणि एकजीव करून घ्यायचे. सर्वात अगोदर कलत्याच्या साहाय्यानेच एकजीव करून घ्या, हाताने करायला गेलं तर चटका बसेल. तर स सर्वात अगोदर कलत्याने करून घ्या, नंतर हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. सगळ्या लाह्यांना हे मिश्रण लागलं पाहिजे मसाल्यांचं. तर बघू शकताय कढईमध्ये थोड्याशा लाह्या टाकून ते सुद्धा लागलेलं कढईला मिश्रण फोडणीचं काढून घेऊया. आणि एकजीव करून झालेला आहे. मी हाताने एकजीव करून घेतलेला आहे सर्वात अगोदर. आता इथं चटपटीत चव येण्यासाठी मी आमचूर पावडरचा वापर केलेला आहे. ऑप्शनल आहे, अवेलेबल असेल तर तुमच्याकडे घालू शकताय, नाहीतर स्किप करू शकताय. तर इथं मी एक चमच्याच्या जवळपास मी आमचूर पावडर टाकून घेतलेली आहे छोट्या चमच्याने. तर आता एकजीव करून घ्यायचं आहे. हाताने असे घासून घासून एकजीव करून घेतलं की लाह्यांना आपल्या सगळं मिश्रण लागेल किंवा आमचूर पावडर लागू होईल. आता जे शेंगदाणे डाळवा आपण तळून घेतलेला आहे ते सगळंच आता याच्यामध्ये टाकून घेऊया. शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत, डाळवा टाकून घेतलेला आहे आणि आता जे कढीपत्ता कोथिंबीर आपण तळून घेतलं होतं ते सुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. कोथिंबीर आणि कढीपत्ता अगोदरच तळून घ्या, कारण क्रिस्पीपणा त्याचा जर दाताखाली आला तर खूप छान लागतो चिवड्यामध्ये. तर एकजीव करून घ्यायचं आहे सगळं आपल्याला. आता इथं बघा तळून घेतलेलं खोबरंसुद्धा एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त असा चिवडा आता आपला रेडी झालेला आहे. बघू शकताय मस्त दिसतो, अप्रतिम लागतो, चवीला सुद्धा भन्नाट लागतो. व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. धन्यवाद.